नमस्कार मित्रांनो, आताच मिळालेल्या अपडेटनुसार महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण या विभागामध्ये विविध पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ती विविध पदं कोणती आहेत आणि पात्रता काय आहे हे आपल्या ठिकाणी पाहायचं आहे. महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण मुंबई कार्यालयातील खालील रिक्त पदे कंत्राटी तत्वावर प्रतिनियुक्तीने प्रथमतः एका वर्षासाठी भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून दिनांक 15 फेब्रुवारी 2019पर्यंत वरील पत्त्यावर प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रतींसह अर्ज मागविण्यात येत आहेत. सदर पद भरतीबाबतची विस्तृत माहिती, निकष, अटी व शर्ती तसेच अर्जाचा विहित नमुना इत्यादी खालीलप्रमाणे आहेत. या ठिकाणी पदाचं नाव आहे उपसंचालक भूजल, पदसंख्या आहे 1 आणि दरमहा ठोक पगार आहे तो 71,652 रुपये. सहाय्यक संचालक पद आहे 4 आणि दरमहा पगार आहे 59,820. लघुलेखक निम्नश्रेणी मराठी इंग्रजी पद 4 आहेत, 39,800. लिपिक सहाय्यक सहाय्यक कक्ष अधिकारी पद आहेत 2 आणि वेतन आहे दरमहा 39,800. अशी एकूण 11 पदांची ही जाहिरात आहे. आणि वरील अनुक्रमांक 1 आणि 1, 2 आणि 4 म्हणजे उपसंचालक, सहाय्यक संचालक आणि लिपिक सहाय्यक यासाठी अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांची मुलाखतीद्वारे निवड केली जाणार आहे. तसेच अनुक्रमांक 3 येथील पदांसाठी अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांची लघुलेखन, टंकलेखन चाचणी व मुलाखतीद्वारे निवड करण्यात येईल. योग्य उमेदवार प्राप्त झाल्यास प्रत्येक पदासाठी या ठिकाणी मित्रांनो अटींची जी पूर्तता आहे त्यांची मुलाखत घेतली जाणार आहे आणि योग्य उमेदवार प्राप्त झाल्यास प्रत्येक पदासाठी 1:3 प्रमाणात निवड सूची तयार करण्याचे अधिकार प्राधिकरणास राहतील. उपरोक्त निवड सूची एका वर्षासाठी किंवा प्राधिकरण ठरवतील त्या कालावधीसाठी ग्राह्य राहील. उमेदवाराची गुणवत्ता व पदासाठीचा अनुभव लक्षात घेऊन त्याचे ठोक पारिश्रमिक करण्याचे अधिकार प्राधिकरणास राहतील. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार राज्य शासनाने स्वीकृत केलेले वेतन व भत्ते महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाने स्वीकारल्यानंतर सर्व पदांसाठी लागू राहतील. उपरोक्त पदावरील भरती ही प्राधिकरणाद्वारे वेळोवेळी ठरवलेल्या शर्ती व अटींच्या अधीन राहील. तसेच उपरोक्त पदांचा कालावधी कमी अधिक करण्याचा अधिकार प्राधिकरणास राहील. या ठिकाणी अटी पहा, पदांसाठी पात्रता आणि निकष आणि अटी काय आहेत. उपसंचालक यासाठी या पदावरील नियुक्ती ही तर नियमित तत्वावर किंवा शासकीय विभागातून प्रतिनियुक्तीने किंवा पूर्णवेळ कंत्राटी स्वरूपावर शैक्षणिक अर्हता उपयोजित भूशास्त्र विषयावरील पदव्युत्तर पदवी अनुभव कंत्राटी तत्वावर प्रतिनियुक्तीने केलेल्या नियुक्तीसाठी शासकीय महामंडळ या ठिकाणी 25 वर्षांचा अनुभव आणि वरिष्ठ भूवैज्ञानिक पदावर किमान 7 वर्षांचा अनुभव.
2 डायरेक्ट डॉक्टरेट उमेदवाराच्या बाबतीत अनुभव 2 वर्षांपर्यंत शिथिलक्षम करण्यात येईल. तथापि उच्च अर्हता व भूजलशास्त्राचा विशेष क्षेत्रीय अनुभव असणाऱ्या उमेदवारास प्राधान्य राहील. संगणक हाताळणीबाबत पुरेसे ज्ञान आवश्यक. मराठी व इंग्रजी भाषेतील निपुणता आवश्यक. वय दिलेलं आहे 61 वर्षापेक्षा अधिक असणार नाही आणि तो वयाच्या 65 वर्षापर्यंत पद धारण करू शकेल. या ठिकाणी सहाय्यक संचालक या ठिकाणी नियमित तत्वावर किंवा शासकीय प्रतिनियुक्तीने किंवा कंत्राटी स्वरूपावर. शैक्षणिक अर्हता स्थापत्य अभियांत्रिकी पदवीधर, माहिती तंत्रज्ञानामधील पदविका, अनुभव जलसंपदा विभागाच्या क्षेत्रातील शासन 3 वर्षांचा अनुभव असावा आणि या ठिकाणी डॉक्टरेट उमेदवारांच्या बाबतीत 2 वर्षे त्या ठिकाणी शिथिलक्षम आहे. त्याचप्रमाणे संगणक हाताळण्याचे ज्ञान असावं, मराठी आणि इंग्रजी भाषेत निपुणता आवश्यक. कंत्राटी तत्वावरील व्यक्तीचे वय नियुक्तीच्या वेळी 61 वर्षापेक्षा अधिक असणार नाही आणि तो वयाच्या 65 वर्षापर्यंत पद धारण करू शकेल. स्वीय सहाय्यक व लघुलेखक यासाठी या दोन्ही मूळ पदाची श्रेणी अवनत करून लघुलेखक म्हणून पद भरण्यात येणार आहे. लघुलेखक निम्नश्रेणी मराठी इंग्रजी या पदावरील नियुक्ती ही एकतर नियमित तत्वावर, शासकीय प्रतिनियुक्तीने, कंत्राटी तत्वावर असेल. शैक्षणिक अर्हता कंत्राटी तत्वावर किंवा प्रतिनियुक्तीवर नियुक्तीकरिता मॅट्रिक किंवा समतुल्य म्हणजे 10वी किंवा त्याला 10वीला समतुल्य मान्यताप्राप्त विद्यापीठातील पदवीधारकास प्राधान्य दिलं जाईल. अनुभव कंत्राटी तत्वावर आणि प्रतिनियुक्तीवर या ठिकाणी मराठी इंग्रजी लघुलेखनातील 100 शब्द प्रति मिनिट वेग व इंग्रजी मराठी किंवा इंग्रजी दोन्हीपैकी कशामध्ये 100चा स्पीड पाहिजे आणि इंग्रजी टंकलेखनातील 40 शब्द प्रति मिनिट आणि मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट वेग आवश्यक. मराठी लघुलेखन येणाऱ्यास प्राधान्य. शासकीय सार्वजनिक म्हणजे तुमचं लघुलेखन मराठी किंवा इंग्रजी झालं असेल तर 100चं झालं असेल फॉर्म भरू शकता, पण मराठी झालं असेल तर त्या ठिकाणी प्राधान्य आहे. शासकीय सार्वजनिक खाजगी क्षेत्रामध्ये लघुलेखक म्हणून 3 वर्षाच्या कामाचा अनुभव, मराठी व इंग्रजी भाषेमध्ये लिहिण्याचे आणि संभाषण कौशल्य यामधील निपुणता आवश्यक, संगणक साक्षरता आवश्यक. वय कंत्राटी तत्वावरील व्यक्तीचे वय नियुक्तीच्या वेळी 61 वर्षापेक्षा अधिक असणार नाही आणि तो वयाच्या 65 वर्षापर्यंत पद धारण करू शकेल. लिपिक सहाय्यक, सहाय्यक कक्ष अधिकारी, लिपिक सहाय्यक, सहाय्यक कक्ष अधिकारी या पदावरील नियुक्ती ही एकतर नियमित तत्वावर किंवा कंत्राटी स्वरूपावर होईल आणि शैक्षणिक अर्हता नियमित नियुक्तीकरता मान्यताप्राप्त विद्यापीठातील पदवी असेल. कंत्राटी तत्वावर यासाठी मॅट्रिक किंवा समतुल्य, 10वी किंवा समतुल्य पण पदवीधारकास प्राधान्य. अनुभव सहाय्यक पदावर काम केल्याचा 10 वर्षाचा अनुभव. उमेदवाराला मराठी व इंग्रजी भाषेचे उत्तम ज्ञान असावे आणि मराठी व इंग्रजी भाषेमध्ये अस्खलित वाचणे, लिहिणे व संभाषण करणे यामध्ये सक्षम असावा. संगणक हाताळण्याचे पुरेसे ज्ञान असावं. वय 61 वर्षापेक्षा अधिक असणार नाही, तो वयाच्या 65 वर्षापर्यंत धारण करू शकेल पद.
नियुक्तीच्या वेळी 61पेक्षा जास्त वय नसावं. टीप: अनुक्रमांक 1, 2, 3, 1, 2, 4 येथील पदांसाठी अटीची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांची मुलाखतीद्वारे निवड करण्यात येईल आणि अनुक्रमांक 3 येथील उमेदवार जे आहेत, लघुलेखन, टंकलेखन चाचणी व मुलाखतीद्वारे निवड करण्यात येईल. तर असं हे अपडेट आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी अर्जाचा विहित नमुना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. हा विहित नमुना आपल्याला भरायचा आहे आणि तो भरून आपल्याला ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी मित्रांनो पाठवायचा आहे. हा विहित नमुना आहे. हा नमुना आपण माझ्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे आणि तो नमुना भरलेला तुम्हाला महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण, Maharashtra Water Resources Regulatory Authority, 9 व 11वा मजला, World Trade Centre 1, Cuffe Parade, Mumbai 400005 ह्या ठिकाणी पाठवायचा आहे. याची ऑफिशियल वेबसाईट mwrra.org यावर आपण ऑफिशियल वेबसाईटवर हे नोटिफिकेशन पाहू शकता. तिथून डाउनलोडसुद्धा करून घेऊ शकता. याबद्दल आपल्या मनात काही शंका, प्रश्न, मतं असतील, प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.